शेतकरी मित्रांनो, तुमच्या नावाने जर शेती असेल तर तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. यापुढे तुम्हाला तुमच्या शेतात जाण्यासाठी किंवा शेतीमधून पिकवलेला माल बाहेर काढण्यासाठी रस्त्याची कोणतीही अडचण येणार नाही. अनेकदा असं होतं की तुमची शेती तुमच्या स्वतःच्या नावावर असते किंवा आई वडिलांच्या नावावर असो किंवा आजी आजोबांच्या नावावर असते किंवा कुटुंबातील इतर कोणत्याही व्यक्तीच्या तो जी शेती आहे ती नावावर असते. काही जमिनी फक्त रस्ता नसल्यामुळे पडीक राहतात. शेतात जाण्यासाठी योग्य मार्ग नसल्याने तिथे शेती करणं शक्य होत नाही किंवा पिकवलेला माल बाहेर काढताना अडचणी येत असतात. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी केलेला आहे. या निर्णयानुसार आता तुम्हाला तुमच्या शेतापर्यंत जाण्यासाठी शेतरस्ता उपलब्ध करून दिला जाणार आहे. या शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद केलं आहे की उपलब्ध केलेल्या शेतरस्त्याची नोंद सात बारा उतार्यावरील इतर हक्क सदरी घेतली जाणार आहे. यासाठी संबंधित क्षेत्रीय अधिकारी आणि प्राधिकारी यांना स्पष्ट दिशानिर्देश देण्यात आलेले आहेत. यामुळे भविष्यात तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही आणि तुमची जी पडीक पडलेली शेती आहे ती लागवडीखाली येऊ शकणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी एक उचललेलं मोठं पाऊल आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या शेतरस्त्यांसंबंधी किंवा पांदन रस्त्यांबाबत भविष्यात कोणतीही अडचण येऊ नये असं वाटत असेल तर शासनाने याबद्दल घेतलेले निर्णय आणि नियम व्यवस्थित समजून घेणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. या शासन निर्णयात काही महत्त्वाची कलमे दिलेली आहेत जी तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहेत. जर तुम्हाला कोणी तुमच्या शेतात जाण्यासाठी रस्ता देण्यास अडचण करत असेल किंवा तुम्हाला तुमच्या शेतीसाठी नवीन रस्ता मिळवायचा असेल तर तो कशा पद्धतीने मिळवावा याचा स्पष्ट उल्लेख आजच्या या व्हिडिओमध्ये करण्यात आलेला आहे, म्हणजेच या शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. यामुळे तुम्हाला कायदेशीर मार्गाने तुमचा हक्क कसा मिळवायचा याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तसेच हे नियम समजून घेतल्यास तुम्हाला कोणावर अवलंबून राहावे लागणार नाही आणि तुमच्या शेतीसंबंधी रस्त्याचे सर्व प्रश्न तुम्ही स्वतः सोडवू शकणार आहात. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वाचा GR समजून घेण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच आपल्या मराठी जंक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही नक्की प्रेस करा, जेणेकरून आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल आणि कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून सर्व महत्त्वाचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे सर्वात आधी पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या शासन निर्णयात काय नमूद केलेलं आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊयात. तर मित्रांनो, इथे प्रस्तावनेमध्ये काय सांगितलंय, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार सीमांवरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीने बैलजोडी, बैलगाडीच्या सहाय्याने करण्यात येत होती. तसेच सध्या शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे शेती ही अधिक प्रगतशील होत असून शेती उत्पादनामध्ये देखील बदल होत आहे. शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे मोठ्या कृषी अवजारांचा वापर करणे आता सामान्य झालेलं आहे. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठ्या अवजारांच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत असून यांत्रिकीकरणाच्या फायद्यांना मर्यादित करत आहेत. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे जसे की ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांचा वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. आता मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाचनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळवण्याचा हक्क आहे. तसेच सदर रस्त्यांच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्याने अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होत आहेत, असे शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. या तरतुदीचा प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळवून देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या आणि सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेत रस्त्यांची अधिकृतपणे सात बारा उतार्यावर इतर हक्कांमध्ये नोंद होणे आवश्यक आहे, असं या जी आरमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो, अ काय आहे हे समजून घेऊयात. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार कार्यवाही करताना वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत. आणि इथे खाली पाहू शकता ब मध्ये सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलमनुसार पाच वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्यांबाबत अधिकृतपणे सात बाराच्या इतर हक्कांमध्ये नोंद करण्याबाबत. आणि क मध्ये काय नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसांमध्ये अर्ज निर्णयांकित करण्याबाबत, म्हणजे हा निर्णय नव्वद दिवसाच्या आत घेण्याबाबत. आता मित्रांनो, हा शासन निर्णय महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत, म्हणजेच हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हा जी आर डाउनलोड करायचा आहे आणि व्यवस्थितपणे वाचायचा असेल तर तुम्हाला मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. तसेच मित्रांनो, हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील जास्तीत जास्त मित्रांपर्यंत तसेच तुमच्याकडील सर्व व्हॉट्सॲप ग्रुपवरती नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. आणि हो, जर तुम्ही मराठी जंक्शन या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्या शेजारच्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑलवरती सेट करून ठेवा. यामुळे प्रत्येक महत्त्वपूर्ण आणि अचूक अपडेट सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.